Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर इथे आता आम्ही गेटजवळ आहे. आता गेटच्या बाहेर निघायसाठी इथे थांबलेला आहो. तर थोडं बाहेर जायचं आहे आम्हाला, कारण युवेनच्या बाबाला थोडं काम होतं बाहेर आणि ते बोलले की चल तुम्हाला पण घेऊन जातो, तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर. म्हणजे ते मला सांगत होते की विशाल मार्टला त्या दिवशी ते गेले होते वाटते काहीतरी कामासाठी. तर ते बोलले की थंडीचे कपडे चांगले आलेले आहे आणि मला ट्रॅव्हलिंगसाठी एक जाडी टी शर्ट वगैरे पाहिजे होती त्याच्यासाठी. तर म्हणून ते म्हणे की चल आपण जाऊन येऊ आणि तुझ्यासाठी काय पाहिजे तर ते घ्या. तर बघा इथे आलेलो आम्ही आणि युएनला झोपेतून उठून आणलेला आहे आणि तो रडत होता. पहिले स्टार्टिंगला बघितलं असेल तो रडत होता, मला व्हिडिओसुद्धा बनवू देत नव्हता आणि झोपेतून उठल्यामुळे चिडचिड करत होता, म्हणजे झोप पूर्ण झाली नव्हती त्याला, तसंच उठवून आणले आम्ही. लगेच वरत त्याच्या जॅकेट टाकलं आणि घेऊन आलो. आणि वेळ कमी असल्यामुळे थोडं फास्ट यायचं होतं, त्यामुळे मी पण काही व्हिडिओ नाही बनवू शकली येताना घरून येताना. त्यामुळे आता इथूनच स्टार्ट करते आहे मी व्हिडिओ. तर बघा आम्ही विशाल मार्टला आलेला आहो आणि इथे थंडीचे खूप छान कपडे आलेले आहे, भरपूर कपडे आले होते, पण माझ्या साईजचे ना मिळतच नव्हते. म्हणजे यल साईजपासून असे एल, XL, XXL असंच जास्त होतं, यस साईज आणि यम खूप कमी होते. तर बघत आहे आता मला पॅन्ट पाहिजे होती एक जाड्या फॅब्रिकमध्ये आणि जाड्या फॅब्रिकमध्ये टी शर्ट पण पाहिजे होत्या, कारण थंडी राजस्थानमध्ये भरपूर असते, आपल्या महाराष्ट्रात तरी कमी असली पण राजस्थानमध्ये भरपूर असते आणि ट्रेनमध्ये पण थंडी लागेलच म्हटलं, त्यामुळे म्हटलं जाडेच कपडे घालून जावं. तर बघा ही टी शर्ट मी एक घेतलेली आहे इथून, याच्यामध्ये एक येस मला साईज भेटली फक्त या टी शर्टमध्ये.
ते बघ, ते बघ.
कलर तर दुसरा नव्हता अवेलेबल, मला कलर दुसरा पाहिजे होता, पण त्याच्यामध्ये ब्लॅक कलर खूप छान होता, ब्लॅक होता, त्यानंतर ब्राऊन होता, पण त्याच्या साईज नव्हती, तर मी तो कलर घेतलेला आहे. कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. आणि लहान मुलांचे सुद्धा इथे खूप छान कपडे आले होते, पण याच्यातसुद्धा सेम युएनच्या साईजच्या नव्हत्या, म्हणजे 6 ते 12 महिन्यापर्यंत, 18 महिन्यापर्यंतच होते जास्त करून.
साईज दिलाय.
तर एकच टी शर्ट आवडलेली मला, ही टी शर्ट आवडलेली, पण याच्या साईज नव्हती मिळत, नंतर मिळाली.
काय काय बॉल आहे, बॉल.
तर युएन बघा इथे उभा आहे. युएनला ना खाली त्याचे खेळणे दिसलेले, त्यामुळे खुश झालेला तो.
काय? काय झालं? बॉल पण आहे, गाड्या पण आहे. अरे बापरे, कुठे आहे, कुठे आहे? हा, अच्छा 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 अच्छा, ओके ओके.
तर इथे मला जे युएनसाठी टी शर्ट आवडली होती ती टी शर्ट मिळाली मला त्याच्या साईजमध्ये.
हा. पान.
18 महिन्यापर्यंतची जरी होती पण थोडी लॉंगच होती ही, तर युएनला व्यवस्थित येत होती आता आणि कमी रेटची होती, त्यामुळे मी ही घेऊन घेतली एक टी शर्ट.
ते वरतं पण आहे मोठं. घे ना मग. साईज बघ.
होते त्याला. ओ काय तो चांगला वाटते.
तर बघा, टी शर्टमध्ये खूप छान छान ऑप्शन होते, पण युएनच्या साईजचे नव्हते, सगळे 12 महिन्यापर्यंतचेच होते, त्यामुळे नाही घेतले. मग एकच टी शर्ट घेतली. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे माझ्या हातात, हे मला खूप आवडलं होतं.
बस नको हा.
एक आमच्याकडे छोटं बाळ आहे, त्याच्यासाठी घेत होते मी, पण 0 to 3 मंथ्सच आहे आणि तो जवळपास 4 महिन्याचा झाला आहे आमचं बाळ.
घेऊन घे चल. हा ना.
तर होईल की नाही मी म्हटलं कदाचित राहते पण मोठं पण राहते कधी कधी. आत तर बघितलं तर ते अजूनच छोटं होतं आणि ते पॅन्ट बघा खूप छोटं आहे, होणारच नाही त्याला.
मोठं पण असेल ना मग ते.
पण खूप आवडलं होतं मला, मी दोनदा तेच बघत होते की मला हे घ्यायचं आहे म्हणून, पण ते छोटं होतं खूप, त्यामुळे ते नाही घेतलं आम्ही. आणि इथे युएनसाठी आता मी पॅन्ट बघून राहिली, पण याच्यातलं मला काहीच आवडलेलं नाही. आणि अशा गठ्ठ्यांमध्ये खरंच छान राहतात कधी कधी, पण 100-100 रुपयाला पॅन्ट होते, जाडे होते छान, पण युएनच्या मापाचे नव्हते. तर इथे आता याचे बाबा पण बघून राहिले आणि मला काहीच आवडलं नाही त्यांच्यासाठी, त्यांना म्हटलं घेऊ नका. ते असे मला नाईट वेअरचे जे घेतात ते डेली वेअरचे, ते पॅन्ट खूपच असे ढिले क्वालिटीचे होते, म्हणजे असे लूज लूज पॅटर्न होता तो, तर मला नाही आवडले, तर मग घेतले नाही आम्ही इथून त्यांच्यासाठी काही.
हे उचल, पॉलिथिन उचल.
तर इथे युएनचे बाबा युएनसाठी इनर घेत आहे, शोधून राहिलेले. त्यांना म्हटलं व्हाईट कलरमध्ये घ्या, म्हणजे कुठल्या पण कलर ड्रेसच्या कलरच्या आत टाकायला चांगलं दिसते, कुठल्या पण ड्रेसवर होऊन जाईल मॅचिंग, म्हणून घ्यावं म्हटलं.
अरे युवेन, ते घ्यायचं आहे ते टी शर्ट कशाला ठेवलं?
कारण आता थंडी पण राहील तिकडे आणि लग्न आहे, तर कसं मुलांना आपण ट्रेडिशनल कपडे घालतो त्याच्या आतमध्ये घालून द्यायला बरं राहते. पण मिळालेलं नाही, एक फक्त टी शर्ट घेतलेलं तिथून आणि फक्त 90-90 रुपयाला होतं, टी शर्ट 90ला आणि पॅन्ट 90ला, तर चांगलं होतं ते इनर. त्यानंतर इकडे आलेलो आम्ही जे घराच्या वस्तू राहतात त्या सेक्शनला. तर इथे मला ना छोट्या छोट्या डब्या घ्यायच्या होत्या, ट्रॅव्हलिंगमध्ये ज्या आपण क्रीम वगैरे छोट्या छोट्या डब्बीमध्ये काढून नेतो त्यासाठी पाहिजे होते. तर ते तर काही मला मिळालेले नाही. मी म्हटलं छोटे छोटे डब्बे घ्यावं, म्हणजे युएनसाठी खायचं फ्रूट्स वगैरे जे अनार वगैरे आपण काढून नेऊ ते वगैरे, पण खूप आवडलेले मला, पण याच्या बाबांनी घेऊन नाही दिले. म्हणे डब्याचं काय दुकान मांडायचं आहे का तुला, घरी ऑलरेडी एवढे डब्बे आहे. पण मला ना असे डब्बे छोटे छोटे असं खूप काही आवडते, मी घेत राहत असते. तर ते म्हटले काही गरज नाही आहे, आधीच तू खूप सारं घेतलेलं आहे, परत क्वार्टर सोडताना अजून सामान वाढतं, त्यामुळे मी घेतले नाही. मग होते खरं तर माझ्याकडे, पण आवडतेच मला वेगवेगळे घ्यायला, तर त्याच्यामुळे पण नाही घेतलेले. आणि ते छोट्या डब्या ज्या मला पाहिजे होत्या तर त्या नाही भेटलेल्या. आधी माझ्याकडे एक पॅकेट होतं ते छोट्या डब्यांचं स्प्रेचं वगैरे, पण युएननी खेळताना काय माहिती कुठे टाकून ठेवले आहे.
चल हे घे.
एकच आहे माझ्याकडे, तर बाकीचं दिसून नाही राहिले, त्यामुळे म्हटलं घेते एक, पण नाही मिळालेलं मला तिथून.
किती घेतात असे बॉल बॉल?
तर इथे युएनला बॉल घेऊन दिला.
खूप बॉल आवडतो त्याला. तर मी म्हटलं एक गाडी घ्यावी युवेनसाठी. त्या ॲटो त्याला खूप आवडत होता, तो ॲटोच्याच मागे लागला होता. पण त्याचे बाबा म्हटले की नको, ऑलरेडी खूप साऱ्या गाड्या आहे वगैरे. पण मी चुपचाप मग त्यासाठी ॲटो आणलाच तरी माझं मन नाही राहिलं. मी म्हटलं कधी मागत नाही तो, घेऊन घ्या त्याच्यासाठी. तर मी घेऊन आलेली आणि त्याच्या बाबाजवळ दिलं. त्याच्या बाबाला वाटलं की युएन पुढे आहे, मागे हात ठेवून चाललेले आणि युएन मागून त्याला मागून राहिले, त्यांना मागून राहिलं आहे की गाडी दे, गाडी दे म्हणून. तर हे बघा, हा ॲटो घेतलेला युवेनसाठी. तर झालं, एवढी शॉपिंग केलेली मी. 2 टी शर्ट्स घेतल्या फक्त आणि युवेनसाठी एक टी शर्ट घेतलेली आणि युवेनचं खायचं 1-2 गोष्टी, बस एवढंच घेतलेलं, जास्त सामान नाही घेतलेलं. आणि आता इथे बिलिंग चालू आहे.
हां.
तर बिल वगैरे करून आता इथून आम्ही निघालेलो आणि लगेचच जायचं होतं घरी, कारण लगेच यांना ड्युटी पण होती त्यामुळे. तर त्याच्या आधी आम्ही थोडंसं खायला गेलेलो. पहिले ट्रेंडला पण गेलो होतो, पण ट्रेंडमध्ये पॅन्ट बघायला माझ्यासाठी, पण ते काही पॅन्ट मला मिळालं नाही ट्रेंडलासुद्धा. त्यानंतर इथे बघा कॅफे अड्डा म्हणून आहे, इथे खायला आलेलो आम्ही. आणि युवेनला जी गाडी घेतली होती ती त्याला काढून पाहिजे होती खेळायसाठी, तरी त्याच्या बाबाने काढून दिली गाडी.
काय आहे युवी, काय आहे?
तर इथे आम्ही मंचुरियन ऑर्डर केले होते, ते वेट करून राहिलो होतो मंचुरियनची.
बाबा हात.
तर मंचुरियन आले आणि टेस्टला एवढी खराब होती, खरं सांगायचं तर बिलकुल चांगले नव्हते. आम्ही कसं बसं खाल्लं, पैसे वेस्ट नको म्हणून. दुसरं काही मागवायची इच्छा पण झाली नाही, इतकी टेस्ट कशी तरी लागत होती. तर आम्ही ते खाल्लं आणि गेलो परत. इथं बिल वगैरे केलं यांनी आणि इथून निघालो मग आम्ही. त्यानंतर इथून निघालो आता आम्ही घरी जायला. आणि बघा जवळपास फक्त 5:30 वाजले होते आणि अंधार बघा किती पडत आला. इतकी थंडी पण वाटत होती, खूप थंडी आहे राजस्थानमध्ये, भरपूर प्रमाणात थंडी असते. तर आम्ही आता घरी पोचलोसुद्धा. आणि युवेनला बघा लॉक त्याला स्वतःला उघडायचा आहे आणि प्रयत्न चालू आहे युवेनचा इथे लॉक उघडण्याचा.
ओपन कर, ओपन कर.
तर बघा आलो आता आम्ही घरी, आता नाही मगा झालेला आहो. आणि युवेनला झोपेतून नेलं होतं, त्यामुळे खूप चिडचिड करत होतं. तर आल्याबरोबर त्याला पहिले झोपवलं मी आणि हे ड्युटीला गेलेले. तर मला गावाला जायचं माहीतच असेल तुम्हाला, तर मला गावाला जायचं आहे 2 दिवसांनी. त्याच्यासाठीच मला ट्रॅव्हलिंगसाठी गोष्टी घ्यायच्या होत्या, म्हणजे कपडे घ्यायचे होते मला.
थंडी खूप असल्यामुळे जाडे टी शर्ट वगैरे घ्यायचं होतं आणि जॅकेटनी वगैरे झोप येत नाही, त्यामुळे म्हटलं जाड्या टी शर्ट वगैरे घ्यावं, तर म्हणून ते घ्यायसाठी गेलेलो. तर दोन टी शर्ट वगैरे घेऊन आलेले माझ्यासाठी आणि पॅन्ट नव्हता तिथे अवेलेबल. तर त्यानंतर लगेचच कॉम्प्लेक्सला पण सोडलेलं यांनी मला आणि इथूनच आर्मी कॅम्पमधूनच कॉम्प्लेक्समधून मी दोन पॅन्ट पण घेतलेले, तिथे मला मिळून गेले जाड्या क्वालिटीमध्ये. त्या दिवशी गेले होते तर नव्हते तिथे आणि आता ते लावत राहतात, तर आज मला मिळालेलं माझ्या साईजचे. तर दोन पॅन्ट आणलेले आणि तिकडने आज दोन टी शर्ट आणलेल्या. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी माझी पॅकिंग वगैरे आणि याच्या बाबाला सुट्ट्या नाही मिळणार आहे, त्यामुळे युवेन आणि मी दोघांनाच आम्हाला प्रवास करायचा आहे एवढ्या दूरचा. पहिल्यांदा असं मी इतक्या दूर जाणार आहे खरं तर, आणि ते पण युवेनला घेऊन, तर माझ्यासाठी ते अवघडच राहणार आहे. पण तो कसा होणार आहे माझा प्रवास, माझं पॅकिंग वगैरे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा झाला, कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.